GanpatiBappaMorya, Mangalmurti Morya. सर्वांच्या घरी गणरायांचे आगमन झालेले आहे आणि बाप्पांच्या आगमनाची खरी शोभा म्हणजे त्यांचे आवडते गरमागरम मोदक. तर hello everyone and welcome to Roshni's kitchen. तर आज आपण रव्याचे मोदक कसे बनवायचे याची रेसिपी बघणार आहोत. त्याआधी तुम्ही चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला देखील लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. तर चला आपण इथे रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला मी इथे गॅसवर पॅन ठेवला आहे, त्याच्यामध्ये मी दोन चम्मच तूप टाकलं आणि इथे तुम्ही वाटीचं प्रमाण बघू शकता की एक वाटीला थोडंसं कमी इथे मी बारीक रवा घेतलेला आहे. हा आपला रेग्युलरच रवा आहे, जो आपण शिऱ्यासाठी रवा वापरतो तोच रवा मी इथे वापरलेला आहे. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपल्याला त्या गरम गरम तुपामध्ये आपल्याला रवा टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. इथे आपल्याला रवा हा मीडियम टू लो गॅसवरच आपल्याला भाजायचा आहे. इथे आपल्याला रव्याचा कलर जास्त चेंज होऊ द्यायचा नाही आहे, एक दोन ते पाच मिनटं फक्त भाजून घ्यायचा आहे. आणि इथे मी अर्ध वाटी खोबऱ्याचा किस घेतला आहे, तो पण त्या रव्यामध्ये टाकून आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. रव्याचे मोदक बनवायला अगदीच सोपे आणि एकदमच Instant बनणारे हे मोदक आहे. अगदी दहा मिनिटातच हे मोदक रेडी होतात. तर इथे त्याच्यावरतून मी लगेच अर्धी वाटीला थोडंसं जास्त म्हणजे थोडीशी अर्धी वाटीला वर आणि एक वाटीला कमी एवढी मी इथे साखर घेतली आहे आणि साखर टाकून व्यवस्थित इथे मिक्स करून घेणार आहे. आणि लगेचच वरतून मी एक अर्धी वाटी इथे दूध टाकणार आहे. दूध टाकल्यानंतर साखर ही आपली मेल्ट होऊन जाणारच आहे. इथे आपल्याला दुधाचा जास्त पण वापर करायचा नाही आहे, तुम्ही दुधाऐवजी इथे पाण्याचा पण वापर करू शकता. इथे दूध मी कोमट वापरलेलं आहे आणि ते टाकून सर्व एकदा आपल्याला पुन्हा एकदा व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. आणि इथे वरतून थोडंसं मी येलो फूड कलर ॲड केला आहे. हा येलो फूड कलर हा टोटली ऑप्शनल आहे. तर तुम्ही अजूनपर्यंत ही रेसिपी ट्राय केलेली नसेल तर नक्की ट्राय करून बघा, अगदीच बनवायला सोपी आहे आणि याला जास्ती काही इंग्रेडियंट्स लागत नाही. सगळे अगदी घरगुतीच इंग्रेडियंट्स आहेत इथे मी वापरलेले. आणि इथे ड्रायफ्रूट्स घेतले मी. ड्रायफ्रूट्स म्हणजे फक्त काजू आणि बदाम घेतले, ते बारीक चिरून घेतले आहेत. आणि जे आपण मिश्रण केलेलं आहे रव्याचं ते मी याच्यात थोडंसं टाकून मिक्स करून घेणार आहे. इथे मी गॅसचा फ्लेम बंद केला होता आणि आपल्याला हे मिश्रण गार होऊ द्यायचं आहे. त्यातलं थोडंसं मिश्रण आपल्याला हे काजू बदाममध्ये मिक्स करून घ्यायचं आहे, व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे. आणि इथे आपलं सगळं व्यवस्थित मिश्रण थंड होऊ द्यायचं आहे. आणि इथे आपल्याला मोदक मोल्डला तूप लावून घ्यायचं आहे. मोदकचा जो साचा आहे त्याला दोन्ही बाजूला आपल्याला थोडं थोडं तूप लावून घ्यायचं आहे. आणि व्हिडिओत दाखवते त्याप्रमाणे साच्याच्या दोन्ही बाजूला आपल्याला असं हे मिश्रण, रव्याचं मिश्रण आपल्याला दोन्ही साईडला असं फुल भरून घ्यायचं आहे आणि हाताने आपल्याला प्रेस करून घ्यायचं आहे. दोन्ही साईडला आपल्याला इथे मिश्रण टाकायचं आहे.
आणि दोन्ही बाजूला मिश्रण टाकून झाल्यानंतर आपल्याला हा साचा बंद करायचा आहे आणि खालच्या बाजूने थोडीशी जागा राहते, तिथं थोडीशी अजून बोटाने आपल्याला मध्ये होल करून जे आपण काजू बदामचं जे मिश्रण केलेलं आहे ते आपल्याला इथे खालच्या बाजूने टाकून खालून प्रेस करून घ्यायचं आहे. बघा बरं किती सोपी रेसिपी आहे ही आणि अगदीच दहा मिनिटात एकदमच Instant बनणारे हे रवा मोदक आहेत. आणि गणपती बाप्पांचे सगळ्यात आवडता पदार्थ किंवा आवडतं स्वीट म्हणजेच मोदक. तर इथे मी एक मोदक तुम्हाला काढून दाखवते. तर बघा किती छान क्यूट आणि मस्त आपला हा रव्याचा मोदक रेडी झाला आहे. इथे मी लगेच दुसरा मोदक करायला घेते आहे. आणि माझे सगळे व्हिडिओज तुम्ही पुढचे व्हिडिओज पण बघा. मी इथे माझ्या पुढच्या व्हिडिओजमध्ये पण वेगवेगळ्या प्रकारचे मोदक करून दाखवणार आहेत. तर बघा दुसरा मोदक पण इथे रेडी आहे. अगदीच झटपट बनणारी ही रेसिपी आहे. व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट देखील करा तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली. तर बघा किती छान सुंदर दिसतंय आपले मोदक. तर कशी वाटली रेसिपी मला नक्की कळवा. माझ्या पुढच्या रेसिपीज पण बघा. Thanks for watching.